ये हमारी परंपरा नहीं है, ये हमारी प्रकृति नहीं है। और मैं चाहता हूं ये परंपरा बनी रहे, ये प्रकृति बनी रहे। सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेगी बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए।
नमस्कार. 25 डिसेंबर 2024ला भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांची 100वी जयंती झाली. अटल बिहारी वाजपेयी यांचे जीवन हे भारतीय राजकारण, साहित्य आणि समाजसेवेचा संगम होते. त्यांचे व्यक्तिमत्व आणि कार्याने भारताच्या आधुनिक इतिहासात एक अढळ स्थान निर्माण केले आहे. अणुबॉम्बची चाचणी, IC 814 विमानाचे अपहरण, कारगिल युद्ध, तेहलका घोटाळा, 2001चा पार्लमेंटरी अटॅक, गुजरातची दंगल, पाकिस्तानसोबत संबंध सुधारावे यासाठी लाहोर आणि आग्रा शिखर संमेलन यांसारख्या महत्त्वाच्या घटना त्यांच्या कारकिर्दीत घडल्या. तर या व्हिडिओमध्ये त्यांच्या राजकारणातील प्रवासावर चर्चा करू. अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म 25 डिसेंबर 1924 रोजी ग्वाल्हेर, आजच्या मध्य प्रदेश येथे ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे वडील कृष्ण बिहारी वाजपेयी हे शिक्षक होते आणि कवी देखील होते. त्यामुळे अटलजीवर लहानपणापासून साहित्य आणि काव्याचे संस्कार झाले. ग्वाल्हेरच्या सरस्वती शिशु मंदिरात प्राथमिक शिक्षण झाले. पुढे ग्वाल्हेरच्या व्हिक्टोरिया कॉलेजमध्ये त्यांनी पुढचे शिक्षण घेतले. कानपूरच्या DAV कॉलेजमधून त्यांनी हिंदी, साहित्य, राजकीय शास्त्र आणि कायद्यात पदवी संपादन केली. वाजपेयी 16 वर्षाचे असताना ते RSSचे सदस्य बनले. 1951मध्ये त्यांना RSSने दीनदयाल उपाध्याय यांच्यासोबत नव्याने स्थापन झालेल्या भारतीय जनसंघासाठी काम करण्यासाठी निवडले. भारतीय जनसंघ हा RSSशी संबंधित एक राजकीय पक्ष होता. लवकरच ते पक्षनेते श्यामाप्रसाद मुखर्जी यांचे अनुयायी आणि सहाय्यक बनले. 1957च्या भारतीय सार्वत्रिक निवडणुकीत वाजपेयी यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. ते मथुरेत राजा महेंद्र प्रताप यांच्या पुढे पराभूत झाले, पण उत्तर प्रदेशमधील बलरामपूर मतदारसंघातून निवडून आले. वाजपेयी यांच्यावर जवाहरलाल नेहरू यांचा खूप प्रभाव होता. ते नेहरूच्या उच्चार आणि भाषणशैलीचे अनुकरण करत होते. नेहरूंचा प्रभाव वाजपेयी यांच्या नेतृत्वातही स्पष्टपणे दिसून आला. लोकसभेत वाजपेयी यांच्या भाषण कौशल्यामुळे नेहरू पण इतके प्रभावित झाले की त्यांनी भाकीत केले होते की एक दिवस वाजपेयी भारताचे पंतप्रधान होतील. दीनदयाल उपाध्याय यांच्या मृत्यूनंतर भारतीय जनसंघाचे नेतृत्व वाजपेयी यांच्याकडे आले. 1968मध्ये ते भारतीय जनसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले. 1975मध्ये पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी लावलेल्या आणीबाणीच्या काळात वाजपेयी यांना अनेक विरोधी नेत्यांसोबत अटक करण्यात आले. सुरुवातीला त्यांना बँगलोरमध्ये ठेवण्यात आले, पण त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे त्यांना दिल्लीतील रुग्णालयात हलवले. 1977मध्ये आपत्कालीन स्थिती संपल्यानंतर विविध पक्षांनी एकत्र येऊन जनता पार्टीची स्थापना केली, ज्यात भारतीय जनसंघ सुद्धा होता. या पार्टीने 1977च्या सार्वत्रिक निवडणुकीत विजय मिळवला. मोरारजी देसाई या संलग्न पक्षाचे नेते पंतप्रधान झाले आणि वाजपेयी यांना देसाई यांच्या मंत्रिमंडळात परराष्ट्र मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर भारतीय जनसंघाचे माजी सदस्य एकत्र येऊन 1980मध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टी म्हणजेच आत्ताच्या BJPची स्थापना केली, ज्याचे वाजपेयी हे पहिले अध्यक्ष झाले. 1984च्या सार्वत्रिक निवडणुकीत इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर काँग्रेसला प्रचंड सहानुभूती मिळाली, त्यामुळे काँग्रेसचा मोठा विजय झाला.
बीजेपी फक्त 2 जागावर निवडून आली. वाजपेयी यांनी या अपयशावरून पक्षाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली, पण 1986 पर्यंत तेच त्या पदावर कायम राहिले. 1986 मध्ये ते राज्यसभेचे सदस्य झाले. 1986 मध्ये लालकृष्ण अडवाणी हे बीजेपीचे अध्यक्ष झाले. त्यांच्या अध्यक्षतेखाली बीजेपीने कट्टर हिंदू राष्ट्रवादाची धोरणे स्वीकारली. 1989च्या सार्वत्रिक निवडणुकीत बीजेपीने 86 जागा जिंकल्या आणि VP Singh यांच्या सरकारला समर्थन दिले. डिसेंबर 1992 मध्ये बीजेपी, RSS आणि विश्व हिंदू परिषदेच्या सदस्यांच्या नेतृत्वाखाली बाबरी मस्जिद पाडण्यात आली. 1996च्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपाने एकट्याने सर्वात जास्त जागा जिंकल्या आणि बाबरी मशीद पाडल्यानंतर झालेल्या धार्मिक ध्रुवीकरणामुळे पक्षाला फायदा झाला. भारताचे त्यावेळेचे राष्ट्रपती शंकर दयाल शर्मा यांनी वाजपेयी यांना सरकार स्थापन करण्याचे निमंत्रण दिले आणि वाजपेयी यांनी भारताचे 10वे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. पण भाजपाला लोकसभेतील बहुमत मिळवता आले नाही. 16 दिवसातच वाजपेयी यांना सरकार स्थापन करण्यास असमर्थ असल्याने राजीनामा द्यावा लागला. 1996 ते 1998 दरम्यानच्या दोन आघाडी सरकारांच्या पतनानंतर लोकसभा विघटित करण्यात आली आणि नवीन निवडणुका घेण्यात आल्या. 1998च्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजप पुन्हा सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला. अनेक राजकीय पक्षांनी भाजपासोबत येऊन राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच NDAची स्थापना केली आणि वाजपेयी यांना पंतप्रधान म्हणून शपथ देण्यात आली. वाजपेयींचे सरकार 13 महिने चालले. AIADMKचे नेतृत्व करणाऱ्या जयललिता यांनी सरकारचा पाठिंबा मागे घेतला. त्यानंतर 17 एप्रिल 1999 रोजी लोकसभेत विश्वासमतावर मतदान झाले आणि एका मताने सरकार पडले. विरोधी पक्षांनी नवीन सरकार स्थापण्यासाठी आवश्यक संख्येची व्यवस्था केली नाही. परिणामी लोकसभा पुन्हा विघटित करण्यात आली आणि नवीन निवडणुका घेण्यात आल्या. मे 1998 मध्ये भारताने राजस्थानच्या पोखरण वाळवंटात 5 भूमिगत आण्विक चाचण्या घेतल्या. हे 1974 मध्ये केलेल्या ऑपरेशन स्माइलिंग बुद्धानंतर 24 वर्षांनी केलेले आण्विक परीक्षण होते. काही देश जसे की फ्रान्स यांनी भारताच्या संरक्षणात्मक आण्विक शक्तीच्या हक्काचे समर्थन केले, तर अमेरिका, कॅनडा, जपान, ब्रिटन आणि युरोपीय संघाने भारतावर माहिती, संसाधने आणि तंत्रज्ञानावर निर्बंध घातले. आंतरराष्ट्रीय निर्बंध भारताच्या आण्विक क्षमतेला शस्त्रात बदलण्यापासून थांबवू शकले नाही. भारतावरील निर्बंध 6 महिन्यातच हटवले गेले. मे 1999 मध्ये काश्मीरी चरवाह्यांना काश्मीर खोऱ्यात पाकिस्तानी सैनिक आणि दहशतवाद्यांच्या अस्तित्वाची माहिती मिळाली. दहशतवाद्यांनी सीमा हिलटॉप्स आणि अनियंत्रित सीमा पोस्टवर कब्जा केला होता. भारतीय सैन्याने 26 मे 1999 रोजी ऑपरेशन विजय सुरू केले. या मोहिमेत भारतीय सैन्याने हजारो दहशतवाद्यांशी आणि पाकिस्तानी सैनिकांशी लढा दिला. यात त्यांना तीव्र गोळीबार, थंड हवामान, बर्फ आणि कठीण असलेल्या प्रदेशाचा सामना करावा लागला.
कारगिल युद्धात 3 महिने चाललेल्या या संघर्षात 500पेक्षा अधिक भारतीय सैनिक शहीद झाले. तसेच अंदाजे 600 ते 4000 पाकिस्तानी दहशतवाद्यांना ठार मारण्यात आले आणि या कारगिल युद्धात भारताचा विजय झाला. कारगिल युद्धानंतर 1999च्या निवडणुकामध्ये भाजपा आघाडीने म्हणजेच NDAने 543 लोकसभा जागांपैकी 303 जागा जिंकल्या, ज्यामुळे त्यांना स्थिर बहुमत मिळाले. 13 ऑक्टोबर 1999 रोजी वाजपेयी यांनी भारताच्या पंतप्रधानपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली. या 5 वर्षाच्या कालखंडात त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. डिसेंबर 1999मध्ये भारतीय एअरलाईन्सचे IC 814 विमान काठमांडूवरून दिल्लीला जात असताना 5 दहशतवाद्यांनी हायजॅक केले आणि ते तालिबान नियंत्रित अफगाणिस्तानमध्ये घेऊन गेले. यामध्ये प्रवासी आणि क्रू मिळून 190 लोक होते. हायजॅकर्सने काही दहशतवाद्यांना मुक्त करण्याची मागणी केली, ज्यात मसूद अझर सारख्या दहशतवाद्यांचा समावेश होता. दबावाखाली सरकारने अखेर तडजोड केली. त्यावेळी परराष्ट्रमंत्री जसवंत सिंह हायजॅकरसोबत अफगाणिस्तानला गेले आणि त्यांना प्रवाशांच्या बदल्यात दहशतवाद्यांना मुक्त केले. मार्च 2000मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांनी भारताचा दौरा केला. हे 22 वर्षांमध्ये प्रथमच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचा भारत दौरा होता. वाजपेयी आणि क्लिंटन यांच्या द्विपक्षीय, प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय घडामोडीवर चर्चा झाली. या दौऱ्यामुळे भारत आणि अमेरिकेदरम्यान व्यापार आणि आर्थिक संबंधांमध्ये मोठी वृद्धी झाली. वाजपेयी यांच्या सरकारवर RSSचा प्रभाव होता, पण आघाडीच्या समर्थनावर अवलंबून असल्याने भाजपला काही मुद्द्यावर, जसे की राम जन्मभूमी मंदिर, काश्मीरला विशेष दर्जा देणारे 370 कलम रद्द करणे आणि समान नागरी संहिता लागू करणे यावर काम करणे शक्य झाले नाही. RSS आणि भाजपच्या काही कट्टरपंथी नेत्यांनी वाजपेयी यांच्या नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली आणि जनसंघाची पुनर्निर्मिती करण्याची धमकी दिली. मार्च 2001मध्ये तेहलका ग्रुपने ऑपरेशन वेस्ट एंड नावाच्या स्टिंग ऑपरेशनचा व्हिडिओ रिलीज केला, ज्यामध्ये भाजपा अध्यक्ष बांगारू लक्ष्मण, वरिष्ठ सैन्य अधिकारी आणि NDAचे सदस्य रिश्वत स्वीकारताना दिसले. यामुळे अनेक अधिकाऱ्यांनी राजीनामे दिले, ज्यामध्ये तत्कालीन संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस आणि भाजपा अध्यक्ष यांचा समावेश होता. आग्रा शिखर संमेलन. वाजपेयी यांनी पाकिस्तानसोबत पुन्हा चर्चा सुरू केली आणि पाकिस्तानी राष्ट्राध्यक्ष परवेज मुशर्रफ यांना आग्र्यामध्ये शिखर संमेलनासाठी आमंत्रित केले. मुशर्रफ कारगिल युद्धाचे मुख्य शिल्पकार म्हणून ओळखले जात होते. संमेलनाला ठोस यश मिळू शकले नाही, कारण मुशर्रफ यांनी काश्मीर मुद्द्याला बाजूला ठेवण्यास नकार दिला. 13 डिसेंबर 2001 रोजी नकली ओळखपत्र असलेले दहशतवादी दिल्लीतील संसद भवनात घुसले. दहशतवाद्यांनी काही सुरक्षा रक्षकांना ठार केले, परंतु इमारत जलदपणे सील करण्यात यश आले आणि सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांना ठार केले. हल्लेखोर पाकिस्तानचे असल्याचे सिद्ध झाले. वाजपेयी यांनी भारतीय सैन्याला युद्धासाठी तयारी करण्याचे आदेश दिले. परिणामी भारतीय सीमारेषेवर अंदाजे 5 ते 7.5 लाख भारतीय सैनिक तैनात करण्यात आले. ऑपरेशन पराक्रम असे याला नाव देण्यात आले. पाकिस्ताननेही सीमारेषेवर आपले सैन्य तैनात केले आणि 2001 ते 2002 दरम्यान दोन्ही देशांमध्ये युद्ध होईल असा तणाव निर्माण झाला.
मे 2002मध्ये काश्मीरमधील एका सैन्य तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे स्थिती आणखी तीव्र झाली. आण्विक शस्त्रास्त्रे असलेल्या दोन देशांदरम्यान युद्धाची शक्यता आणि त्यातून होणारी आण्विक हल्ल्याची भीती निर्माण झाली. त्यामुळे आंतरराष्ट्रीय कूटनीतीने परिस्थिती शांत करण्यासाठी लक्ष केंद्रित केले गेले. ऑक्टोबर 2002मध्ये भारत आणि पाकिस्तान दोघांनीही आपले सैन्य सीमारेषेतून मागे घेण्याची घोषणा केली. फेब्रुवारी 2002मध्ये अयोध्याहून गुजरातकडे परतणाऱ्या हिंदू तीर्थयात्री आणि कारसेवक असणारी रेल्वे गोध्रा स्टेशनवर थांबली. तिथे हिंदू कार्यकर्ते आणि मुस्लिम रहिवाशांमध्ये चकमक झाली. यामध्ये ट्रेनला आग लावण्यात आली आणि एकूण 60 लोकांचा या आगीमध्ये मृत्यू झाला. यामध्ये महिला आणि बालकांचा देखील खूप समावेश होता. आगीचा शिकार झालेल्या लोकांचे जळलेले मृतदेह अहमदाबादमध्ये सार्वजनिकरित्या दाखवले गेले आणि विश्व हिंदू परिषदने गुजरातमध्ये राज्यव्यापी बंदची घोषणा केली. यामुळे मुस्लिमांविरोधी भावना भडकल्या. मृत्यूसाठी मुस्लिमांना दोषी ठरवत हिंदू जमावाने हजारो मुस्लिम पुरुष आणि महिलांना ठार केले. ही हिंसा 2 महिन्यापेक्षा जास्त काळ चालली आणि 1000पेक्षा अधिक लोक मरण पावले. गुजरातमध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार होते आणि नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते. राज्य सरकारवर हिंसा नियंत्रित करण्यात अयशस्वी ठरल्याचा आरोप केला गेला. त्यांच्यावर आरोप होते की सरकारने हिंसा थांबवण्यासाठी काहीच उपाय केले नाहीत आणि काही प्रमाणात हिंसाचाराला प्रोत्साहन दिले. वाजपेयी यांनी मोदींना हटवण्याचा विचार केला, परंतु पक्षाच्या इतर सदस्यांनी त्यांना विरोध केला आणि मोदींना हटवू नये असे सांगितले. 2004च्या निवडणुकांमध्ये बीजेपीच्या पराभवानंतर वाजपेयी यांनी मोदींना न हटवणे एक चूक होती असे मान्य केले. वाजपेयींच्या काही प्रमुख प्रकल्पामध्ये राष्ट्रीय महामार्ग विकास प्रकल्प आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजना यांचा समावेश होता. 2001मध्ये वाजपेयी सरकारने सर्व शिक्षा अभियान ह्या मोहिमेची सुरुवात केली, ज्याचे मुख्य उद्देश प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील शिक्षणाच्या गुणवत्तेतील सुधारणा करणे हे होते. 2004च्या सार्वत्रिक निवडणुकांच्या आधी एनडीएच्या सरकारला पुन्हा सत्तेवर येण्याची अपेक्षा होती. त्यांनी निवडणूक 5 महिने लवकरच जाहीर केली, ज्यामुळे आर्थिक वृद्धी आणि पाकिस्तानसोबत वाजपेयींच्या शांती उपक्रमाचा फायदा होईल असे वाटत होते. इंडिया शायनिंग मोहिमेअंतर्गत त्यांनी सरकारच्या अंतर्गत आर्थिक वृद्धीचे प्रचार करत जाहिराती प्रसिद्ध केल्या. तथापि भाजपाला केवळ 138 जागा जिंकता आल्या. डिसेंबर 2005मध्ये वाजपेयींनी सक्रिय राजकारणातून निवृत्त होण्याची घोषणा केली. वाजपेयींना भारताच्या राजकारणातील भीष्म पितामह म्हणून ओळखले गेले, असे पूर्वीचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी राज्यसभेतील भाषणात म्हटले आहे. 16 ऑगस्ट 2018 रोजी नवी दिल्ली येथे दीर्घ आजाराने त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने एक नेतेच नाही तर एक युग संपले. अटलजी उत्तम कवी होते. त्यांच्या कवितांमध्ये राष्ट्रप्रेम, मानवी भावनांचे प्रतिबिंब दिसते. 1992मध्ये पद्मविभूषण आणि 2015मध्ये भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मानाने सन्मानित करण्यात आले. अशाच आणखी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.